बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे सहा पंचवीसशे साडे पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये तीन वार मुरली. हा हे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये सत्तावीसशे चाळीस रुपये पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये तीन वार मार्का.
तेरा गोणे घ्या पुढं तेरा.
हा हे दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीसशे रुपये साडे चोवीसशे रुपये साडे चोवीसशे रुपये मार्का.
दोन गोणे घ्या पुढं दोन. अकरा गोणे घ्या पुढं.
बेवाय करा सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पंच हा काय म्हणला सत्तावीसशे पंचवीस रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये तुम्हाला बोलायचं काय सत्तावीसशे पंचवीस रुपये या अकरा गोण्या सत्तावीसशे पंचवीस रुपये पक्क्या तीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये तीन वार जे के पंच्याहत्तर रुपये सत्तावीसशे पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये आठ नाही आपले नाही पाच रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये दहा रुपये अठ्ठावीसशे दहा रुपये पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये साठ रुपये अठ्ठावीसशे साठ रुपये अठ्ठावीसशे साठ रुपये तीन वार एन के नारायण.
अकरा गोण्या.
सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये डबल बी. हा हे दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे हा तेवीसशे रुपये सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे रुपये डबल एस.
दोन गोण्या पुढं.
हा हे पंधरा होऊन जाईल बाप्पा.
दोन गोणे घ्या परत.
हा हे पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशे पंचवीस रुपये हाजी साहेब तुम्हाला बोलायचं का सतराशे पन्नास रुपये बी वाय. हा हे सव्वीस साडे सव्वीसशे साडे सव्वीसशे रुपये साडे सव् हे चालू आहे मामा साडे सव्वीसशे रुपये जे के.
एक गोणे.
हा हे सत्तावीस अठ्ठावीसशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एक वार एकोणतीसशे रुपये दोन वार एकोणतीसशे रुपये तीन वार एस व्ही के.
तेरा गोणे घ्या पुढं. आठ गोणे घ्या पुढं.
हा सत्तावीसशे सव्वा सत्तावीस अठ्ठावीसशे आज नाही पिटी नाही दिली अठ्ठावीसशे रुपये दहा रुपये अठ्ठावीसशे पंधरा रुपये पंचवीस रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये तीन वार एस व्ही के. हा अठ्ठावीसशे सव्वा अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये दहा रुपये तीन हजार रुपये तीन हजार पाच रुपये तीन हजार पन्नास रुपये साठ रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे पाच रुपये एकतीसशे पाच रुपये एकतीसशे पाच रुपये एकतीसशे पाच रुपये डबल बी.
अकरा गोणे घ्या पुढं. एकोणतीसशे. तीन हजार. पाच. पन्नास.
हा सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पंचवीस रुपये अठ्ठावीसशे तीस रुपये पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये तीन यांना हा अठ्ठावीसशे पन्नास पंचांग.
तीन गोण्या. दहा गोण्या घ्या पुढं.
हा हे दोन हजार बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये तीन वार एस व्ही के. हा हे सतरा पंधरा पंचवीस रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये तीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये तीन वार जे के.
दोन. दहा गोण्या.
हा हे सत्तावीस सव्वा सत्तावीस हा सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये डबल बी रुपये तीन वार जे के. हा हे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये पाहून घ्यायचं सत्तावीसशे पंचवीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीस पन्नास रुपये तीन वार यांना
नऊ गोण्या. सोळा गोण्या घ्या पुढं.
कांदे.
सोळा.
आहे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये. डबल वीचे नाही, आम्हाला समजत नाही, फक्त काय समजत. पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये. तीन वार मार्का. हा दोन हजार बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीस, हा सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये.
तीन गोणे घ्या पुढं, तीन.
तीन वार एम एस
अण्णा, ओ अण्णा, ओ अण्णा.
कुठे अण्णा? छोटे अण्णा गेले. बडे अण्णा, अण्णा, छोटे अण्णा, अंडा ओ हमको राहुरी चार गाडी.
रुपये, तेरा, साडे तेराशे रुपये आपले बुवा. हा हे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे फोडली, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे तीस, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे रुपये. तीन वार मुथय्या मुरलीधरन रुपये, सत्तावीसशे तीस रुपये, सत्तावीसशे तीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पंचवीस रुपये, सत्तावीसशे पंचवीस रुपये. डॅमेज पाहून घ्या कोणी बोल. बस आपलं काय पंचवीस. गणपती बाप्पा मोरया.
बारा गोणे घ्या पुढं.
हा दोन हजार बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तावीसशे साठ रुपये, सत्तावीसशे साठ रुपये, सत्तावीसशे साठ रुपये. गणपती बाप्पा मोरया.
बारा गोणे घ्या पुढं.
हा दोन हजार बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल. हा एक हजार यांना नाही चालणार बाप्पा ते.
चार गोणे घ्या पुढं.
हा एक हजार रुपये के के नाही नाही के के अठरा दोन हजार बावीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये.
चला पुढे या. तेरा गोणे घ्या पुढं.
हा माल चांगला आहे, साईज आहे, साईज आहे खाली.
वो भी वैसी थी अण्णा पीछे को.
हा हा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, हा सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये बीवाय.
अण्णा मागचं पण बीवाय करा.
हाय एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे, सव्वा एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
सोळा गोणे घ्या पुढं.
आपलं बुवा हृदय. हाय अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, एकोणीसशे पंचवीस.
अठरा गोणे घ्या पुढं, अठरा.
क्या करने का? एकोणीसशे पंचवीस रुपये. हा हा एकोणीसशे पंचवीस रुपये बुवा. हाय अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, एक तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन वार डबल वी.
आठ गोणे घ्या पुढं.
हा हे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, तीन वार एन. हा हे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन वार पंचावन्न करा दोन्ही बी.
सात गोणे घ्या पुढं, सात.
हा हे सतरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये जीव्हीआर.
बाबा, दोन गोणे घ्या पुढं. बाबा.
अठ्ठावीसशे, सव्वा सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, अठ्ठावीसशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, अठ्ठावीसशे चाळीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे साठ रुपये, अठ्ठावीसशे साठ रुपये, अठ्ठावीसशे सत्तर रुपये, ऐंशी झाले, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये एक वार, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये दोन वार, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये तीन वार पंचगंगा. आहे दोन हजार बावीस, सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये तीन वार पंचगंगा.
हा एक हजार बारा तेरा चौदा पंधरा पंधराशे रुपये पंधराशे रुपये जे के.
ना ये क्या वकला भाई?
हा हे सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये रावरी कर सत्तावीसशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये पंचवीस रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये तीन वार गणेश.
हाँ, ये कल रावरी में भी बिका ये भाव, रावरी में बिका के भाव, रावरी में बिका के भाव. ओ अन्ना, जोडी वकला यन करा पागल है क्या मैं? अट्ठाईस सौ तीस रुपये परसों लिया, आज के तीजी क्या तुम पागल लोग तीजी लाएंगे, हमारे दिमाग में तीजी नहीं है.
हा हे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पंचवीस रुपये तीन वार गणेश. हा हे दोन हजार बावीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे सव्वीसशे रुपये तीन वार एम एस. हा हे पंधरा सोळाशे रुपये पंचवीस रुपये.